मालेगाव येथील एकात्मता चौकातील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ आठवले गटाचे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या वक्तव्याविरुद्ध तसेच परभणी येथील घटनेसंदर्भात धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी गृहमंत्री अमित शहा यांच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध व्यक्त करण्यात आला. बघूया यावेळी महायुती संदर्भात देखील काय बोलले कार्यकर्ते, बघा सविस्तर. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
अरे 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 अच्छा अमित शहा मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. अरे मायला बाहेर गौरी. अहो केंद्रीय मंत्री म्हणणार घटनामुळे बाहेर असं बोलू. अमित शहा मुर्दाबाद, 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 अमित शहा मुर्दाबाद. राजीनामा द्या, राजीनामा द्या.
अमित शहा मुर्दाबाद.
नवीन विराजमान झाल्यानंतर, स्थापन झाल्यानंतर ताबडतोब परभणीला जो अन्याय अत्याचाराची घटना घडली, परभणीतील एका एक युवकाला आपला प्राण गमवावा लागला, त्या घटनेचा व लोकसभेमध्ये अमित शहा यांनी जे बाबासाहेबांबद्दल उद्गार काढले त्या घटनेचा आम्ही धिक्कार करण्यासाठी, निषेध करण्यासाठी इथे एकत्र जमलो आहोत. मित्रांनो, माननीय फडणवीस साहेबांनी मुख्यमंत्रीपदाची सूत्र हाती घेतल्यानंतर परभणीमध्ये दलितांना अमानुषपणे जे ठोकून काढलेलं आहे, त्यामध्ये एका नाहक निष्पाप युवकाचा जीव गेलेला आहे, त्याबद्दल आम्ही निषेध व्यक्त करतो. फडणवीस साहेबांनी यापूर्वी जेव्हा मुख्यमंत्रीपदाची सूत्र घेतली त्यावेळेला भीमा कोरेगाव ही दंगल घडली, त्यावेळेला सुद्धा दलितांना चोपून काढण्यात आलं. अशा घटना वारंवार होण्याचं कारण काय याचा विचार जर केला तर ही जातीवादी मंडळी या देशातील संविधान संपवण्याच्या मार्गावर आहे. अल्पसंख्याकांना देशातून काढायचं आणि दलितांना आपलं गुलाम बनवायचं यांची मनोवृत्ती आहे. आणि म्हणून एका बाजूला या देशाचे गृहमंत्री जबाबदार व्यक्ती बाबासाहेबांबद्दल जेव्हा म्हणतात की जर तुम्ही भगवान भगवान केला असता तर तुम्हाला स्वर्ग मिळाला असता, परंतु मित्रांनो, या देशात स्वर्ग, या जगामध्ये स्वर्ग नरक आहे का नाही याची मला कल्पना नाही, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला या देशावर, या पृथ्वी तलावावरती स्वर्ग स्वर्गात जगण्याची संधी दिली. शहांचा निषेध करतो व मोदी सरकार यांच्याकडे मागणी करतो की त्यांनी अमित शहांना मंत्रिमंडळातून ताबडतोब बरखास्त केलं पाहिजे. आणि फडणवीस साहेबांना सुद्धा विनंती करतो की फडणवीस साहेब, परभणीच्या घटनेचा न्यायालयीन चौकशी करा. एस I T तर लावलीच आपण, परंतु न्यायालयीन चौकशी झाली पाहिजे. दूध का दूध पाणी का पाणी झालं पाहिजे.
आपण सत्तामध्ये आहे.
रोजी संसदेमध्ये भाषण करताना अमित शहांनी परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल अत्यंत विखारी असं वक्तव्य केलं आणि या वक्तव्यामुळे संपूर्ण भारत देशामध्ये त्याचे पडसाद उमटणं चालू झालेलं आहे. देवाचं नाव घेतलं तर, आंबेडकरांच्या ऐवजी देवाचं नाव घेतलं तर स्वर्ग मिळेल, मिळाला असता असं त्यांचं म्हणणं होतं. परंतु मला असं वाटतं अमित शहांचा अत्यंत कमी अभ्यास आहे. साहजिकच ते एक आरोपी आहेत, त्याच्यामुळे त्यांना याचा अभ्यास नसावा की जिवंतपणे ज्या माणसाने, ज्या व्यक्तीने आम्हाला स्वर्ग दाखवला आहे, नरक यातनेतून वाचवले आहे, असे आमचे परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी आम्हाला जगण्याचा अधिकार, श्वास घेण्याचा मोकळा अधिकार, शिक्षणाचा अधिकार, स्वाभिमानाने अभिमानाने जगण्याचा अधिकार निर्माण करून दिला, या देशाला राज्यघटना दिली आणि ज्या संवैधानिक पदावर आज ते बसलेले आहेत ते संविधान त्यांनी लिहिलेलं आहे. आणि या सगळ्या गोष्टींची माहिती असताना सुद्धा त्यांनी असं वक्तव्य करणं हे अत्यंत दुर्दैवी आहे. त्यांनी त्यांच्या बाजूलाच बसणारे पंतप्रधान यांच्याकडून शिकवण घ्यावी की त्यांनी ज्यावेळेस खासदारकी नंतर त्यांनी ज्यावेळेस प्रथम ते पार्लमेंटमध्ये गेले तर त्यांनी सर्वप्रथम संविधानाचे दर्शन घेतले. संविधानाच्या दर्शनातून साहजिकच परमपूज्य महामानवांना ती वंदन झाले. आणि असे असताना सुद्धा या अमित शहाने या असं वक्तव्य करणं याचा मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे जाहीर निषेध करतो. राहिला प्रश्न आमचा सत्तेचा, तर परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा प्रश्न असेल, या समाजातील आंबेडकर जनतेचा प्रश्न असेल, तर माननीय आठवले साहेबांनी स्वतः सांगितलेलं आहे की आपण समाजहितासाठी रस्त्यावर उतरायचं आहे, कारण समाजाचा आवाज हा पॅन्थरचा आवाजापासून आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची निर्मिती पॅन्थर आणि पॅन्थर नंतर आरपीआय मध्ये झालेली आहे. आणि हे सगळं झालेलं असताना हा रस्त्यावर उतरणाऱ्या कार्यकर्त्यांचा पक्ष असल्याने आम्ही त्यांच्या आदेशानुसारच हे करत आहोत. तसेच परभणी येथे जी घटना घडली, संविधानाचा अपमान झाला, तर प्रत्येक वेळेस जर का मूर्तींचा अपमान केला किंवा संविधानाचा अपमान केला तर त्या व्यक्तीला फक्त मनोरुग्ण असं संबोधलं जातं आणि तो विषय झाकला जातो. याला कुठेतरी पायबंदी व्हावी. लॉचा शिकणारा विद्यार्थी आणि त्या लॉच्या शिकणाऱ्या विद्यार्थ्याने निवेदन घेऊन गेला, त्याला पकडून इतकी बेदम मारहाण करण्यात आली की त्याचा जीव गेला. तो भीमसैनिक, तो शहीद झालेला सूर्यवंशी, याला आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि सरकारला इशारा देतो की याची न्यायालयीन चौकशी करावी, न्यायाधीशांमार्फत चौकशी करावी, विद्यमान न्यायाधीशांमार्फत. तसेच या घटनेमध्ये त्यावेळेस तत्कालीन जे काही वरिष्ठ अधिकारी असतील यांचे त्वरित निलंबन करण्यात यावे. त्यानंतर जो कोणी या गोष्टीला जबाबदार असेल त्याला अत्यंत कठोर शासन करण्यात यावे, जेणेकरून पुढच्या वेळेस असं कुठलंही कृत्य होणार नाही आणि समाजामध्ये विषमता पसरणार नाही. या सर्व माध्यमातून मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून एवढंच सांगू इच्छितो की आपण जर का परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, संविधानाचा किंवा आंबेडकरी जनतेचा कोणताही अपमान कराल तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. मी म्हणतो की केवळ माफी न मागता त्यांनी नैतिकता दाखवत पदाचा राजीनामा द्यावा किंवा देशाच्या पंतप्रधानांनी त्यांना बरखास्त करावं, अशा आमच्या मागण्या आहेत. जर या लवकर पूर्ण झाल्या नाही तर लवकरच आम्ही पुढचे आंदोलन आणि रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. जय भीम.
आपण माननीय पंतप्रधान मोदींकडे अमित शहांच्या राजीनाम्याची मागणी केली. जर समजा त्यांनी राजीनामा नाही दिला तर आपल्या युतीवर त्याचा काही परिणाम होईल का?
हा निर्णय संपूर्णतः केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री यांचा आहे, परंतु येत्या एकोणतीस तारखेला वाय बी चव्हाण सेंटर येथे त्यांनी महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्हाध्यक्ष, उत्तर महाराष्ट्राचे अध्यक्ष, महाराष्ट्रातील सर्व प्रमुख नेत्यांची तिथे बैठक बोलवलेली आहे आणि यावर निश्चितच गांभीर्याने तिथे चर्चा होणार आहे आणि पुढील निर्णय घेतला जाणार आहे. परंतु आठवले साहेबांनी हा विषय पंतप्रधान मोदी यांच्या कानावर टाकलेला आहे आणि त्यांना हे सांगण्यात आलेलं आहे की वेळोवेळी दीनदलित अल्पसंख्याकांवर जो अत्याचार होतो आहे किंवा त्यांच्यावर जे वादग्रस्त वक्तव्य केली जात आहेत याला कुठेतरी थांबणं गरजेचं आहे. जो व्यक्ती असं करत असेल त्याला कठोर शासन, कठोर शिक्षा मिळणं हे गरजेचं आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.